नमस्कार मित्रांनो, मी किरण मस्कर, अर्थातच Sahyadricha Kiran. माझ्या Sahyadricha Kiran या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. खरं तर सकाळी Junnar पासून माझ्या प्रवासाला सुरुवात झाली आणि आजचा सुट्टीचा दिवस असल्याने नेमकी मोकळा वेळ घालवण्यासाठी कुठे जायचं हा एक विचार होता आणि याच विचारातून Junnar तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागात असणारे तळेरान गावात काळूबाईचं एक मंदिर आहे. या मंदिराला भेट देण्याचं निश्चित केलं आणि सकाळी Junnar पासून गणेशखिंड मार्गे मड पारगाव या ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणापासून मी तळेरान गावात येऊन पोचलो. समोरच दिसणारी ही तळेरान गावची छोटीशी सुंदर असणारी वसईची वाडी. या ठिकाणी प्रामुख्याने महादेव कोळी समाजाचे लोक राहतात. या वाडीतून पायऱ्यांच्या मार्गाने प्रवासाला सुरुवात झाली. ग्रामस्थ व दानशूर व्यक्तींच्या मदतीने काळूबाई मंदिराकडे जाण्यासाठी असणारा पायऱ्यांच्या रस्त्यावर सावलीसाठी सुंदर पत्राछत बनवण्यात आले आहे. शासनाच्या व ग्रामस्थांच्या मदतीने सुंदर असा पायरी मार्ग बनवण्यात आला आहे. बनाच्या मधोमध असणाऱ्या याच दगडी पायरी मार्गाने आपल्याला मंदिराकडे जावे लागते. स्वच्छ असा निसर्गातील मोकळा श्वास घेऊन आम्ही एक एक पायरी चढत होतो. वन विभागाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी माहिती फलक लावण्यात आलेले आहेत. या वनात म्हणजेच राईत आढळणाऱ्या काही पक्ष्यांची देखील छायाचित्रे व माहिती देखील लावण्यात आलेली आहे. या कामगिरीबद्दल वन विभाग ओतूर यांचे कौतुक हे केलेच पाहिजे. आपण आहोत तळेरानच्या राईत. ही राई केवळ एक जंगल नाही, तर निसर्गाची देणगी, संस्कृतीचा ठेवा आणि श्रद्धेचे केंद्र आहे. या राईत जवळपास दोनशे ऐंशी पेक्षा सपुष्प वनस्पती आढळतात. यातील काही वनस्पती ह्या अतिशय दुर्मिळ आहेत.
काही वर्षापूर्वी या राईत वनस्पतींची थोडी मोडतोड झाली होती, पण ग्रामस्थांच्या सहकार्याने आता राई पुन्हा बहरत आहे. ही राई फक्त वन विभागाची नाही, तर संपूर्ण गावाची आहे. ग्रामस्थ या राईची खूप काळजी घेतात. तळेरानची राई आपल्याला शिकवते की मानव आणि निसर्ग एकमेकांना पूरक आहेत. या राईचे संरक्षण करणे म्हणजे आपल्या भविष्याचे संरक्षण करणे होय. देवराई देवासाठी किंवा देवाच्या नावाने राखलेले जंगल, अर्थात देवासाठी किंवा देवीसाठी जतन केलेल्या या जंगलामुळे देवतांचा आशीर्वाद मिळतो, कोप होणार नाही अशी त्यामागची श्रद्धा असते. त्यामुळे ही संकल्पना मुळात निसर्ग संवर्धनासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे व मानवाच्या निसर्गाप्रती असणाऱ्या नितळ प्रेम व आदरापोटी जन्माला आलेली ही भावना आहे. काळूबाईची चैत्र पौर्णिमेला भरणारी यात्रा या तळेरान गावची ओळख आहे. या दिवशी दूरदूरच्या भागातून भाविक भक्त येत असतात. काळूबाई हे आमचे कुलदैवत आहे. ती तांदळाच्या स्वरूपात असून आम्ही तिला नवस बोलतो आणि ते पूर्ण होतात, असे येथील गावकरी सांगतात. या राईमध्ये पूर्वी लहान देऊळ होते व देवळात जाण्यासाठी लहान पाऊलवाट होती. काही लोक देवीला नवस बोलत व नवस फेडण्यासाठी देवळाला पायऱ्या बांधत. नंतरच्या काळात ग्रामस्थांच्या विनंतीवरून व राई जपण्याच्या अटीवर देऊळ मोठे करण्यात आले.
याच वाडीमध्ये मारुतीरायाचे एक छोटेसे मंदिर आहे. या मारुतीरायाच्या मंदिराच्या परिसरात काही स्मृतिशिळा देखील पाहण्यास मिळतात. या स्मृतिशिळा पाहून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.